दुर्दैव आहे, आम्ही महाराष्ट्रात राहतो हे पण आमचं दुर्दैव आहे.
पाटबंधारे विभागाच्या ढिसाळ नियोजनाला वैतागून शेतकऱ्यांचे पाण्यासाठी जलसमाधी आंदोलन. पालखेड कालव्याच्या 21 क्रमांकाच्या वितरिकेच्या कार्यक्षेत्रातील शेतपिके जळू लागल्याने पाटबंधारे विभागाकडून शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नसल्याने पाणी सोडण्याच्या मागणीसाठी देशमाने येथील शेतकऱ्यांनी आज सकाळी पालखेड कालव्याच्या पाण्यात उतरून जलसमाधी आंदोलन केले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी आंदोलनकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाणी सोडण्याचा निर्णय झाल्याशिवाय कालव्याच्या बाहेर येणार नसल्याचा निर्धार आंदोलनकर्ते शेतकऱ्यांनी केला. करंजवन व पालखेड धरणाच्या पालखेड डाव्या कालव्यातून सध्या उन्हाळी हंगामातील रब्बीचे दुसरे आवर्तन सुरू आहे. आवर्तन सुरू होऊन 25 दिवस होत आले तरीही कालव्याच्या 21 क्रमांकाच्या वितरिकेच्या कार्यक्षेत्रातील देशमाने, गोदेगाव, भरवस, महादेवनगर, मानोरी, नांदगाव, डोंगरगाव, मुखेड परिसरातील शेतकऱ्यांना कालव्याचे पाणी मिळाले नाही. पिकांना पाण्याची गरज असताना पिकांना वेळेवर पाणी मिळत नसून पिके डोळ्यादेखत जळत असल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांवर कालव्याच्या पाण्याबाबत अन्याय होत आहे.
दुर्दैव आहे, आम्ही महाराष्ट्रात राहतो हे पण आमचं दुर्दैव आहे.
त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले असून तातडीने पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडे केली, परंतु अधिकाऱ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यामुळे शेतकरी संतप्त झाले.
भुईजल पाणी वापर संस्था देशमाने मी चेअरमन आहे. राष्ट्रवादीचा तालुका सरचिटणीस आहे. आज आमच्यावर एवढी घाण परिस्थिती आली आहे, आमचे कांदे जळून गेले. प्रशासन आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
अखेर शेतकऱ्यांनी अर्धनग्न होत जलसमाधी आंदोलन केले.
नियोजन करतात खालचं नियोजन, खालचं नियोजन. भागवत साहेब इरिगेशनचे अधिकारी असताना नुसतं खालचं नियोजन चाललं.
यावेळी आंदोलनात देशमाने खुर्द येथील गोई जल पाणी वापर संस्थेचे चेअरमन योगेश गांगुर्डे, छत्रपती पाणी वापर संस्थेचे सागर शिंदे, विनायक वावधाणे, रवी गांगुर्डे, कैलास आरगडे, बाबासाहेब आरगडे, दत्तू कदम, सोमनाथ आरगडे, नवनाथ गांगुर्डे, नवनाथ आरगडे, वैभव आरगडे, राजेंद्र आरगडे आदींसह सर्व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमचं काय नियोजन आहे? आम्ही शेतकरी नाही आहे का? शेतीला पाणी देताना आम्ही नाही म्हटलो नाही. फक्त तुम्ही आता नगरपालिकाचं भरलं, तुम्ही मोठं भरू राहिले, इकडे शेतकरी मरू राहिले, तुम्हाला काही कळत नाही का प्रशासनाला? हे आज आम्ही सगळे कांद्याला युरिया टाकून आमचं उत्पादन करतोय. हे मला साहेबांना सगळ्यांना सांगणं आहे, म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.
Maharashtra Satbara न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी, लासलगाव.
सगळे शेतकरी आहे आणि आम्ही 1.5-1.5, 2-2 एकरावाले शेतकरी आहे. आमचे कांदे जळून. शेतकऱ्याची व्यथा पाण्यात उतरून कथा, प्रशासनाला व्यथा, शेतकरी जिंदा होऊन मुर्दा.
दाराच्या
भागवत साहेब प्रशासनाचा हाहाकार.
मुर्दाबाद.
साहेबांचे खिशे भरा, बंधारे भरा, शेतकऱ्याला पाणी देऊ नका.
भरा, शेतीला पाणी लागू नका, अशी परिस्थिती झालेली आहे.
शेतकरी निर्लज्ज झाला रे, निर्लज्ज झाला शेतकरी पूर्ण रे भाऊ.
त्याला वाली कोणी नाही रे भाऊ.
कोण नाही रे दादा,
आता काय करावा रे भाऊ? साहेब गेले एसीत, शेतकरी गेला पाटाच्या पाण्यात रे.
बसला येशीत
त्याला कोणी वाली राहिला नाही रे भाऊ. आता त्यांना काय करायचं रे भाऊ?
कुणा.